आपल्याकडे वर्षभरात 4 नवरात्री साजऱ्या करण्यात येतात. यापैकी 2 गुप्त नवरात्र असून चैत्र नवरात्र आणि शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येते. शारदीय नवरात्रीचे विशेष महत्त्व आहे. देवीचे नामस्मरण करणे, उपासना करणे आणि जप करणे या सर्व पुण्यवान गोष्टीसाठी हे 9 दिवस अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जातात. घराच्या स्वच्छतेपासून ते कुलदेवीच्या पूजनाची पूर्वतयारी अगदी मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे दिसून येते. नवरात्रीमध्ये देवीचे पूजन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करताना मनोभावे आणि श्रद्धापूर्वक होत असते. अनेक जण नवरात्रीत देवीचे विशेष व्रत करतात. काही जण प्रतिवर्षी हे व्रत करतात. मात्र नवरात्रीचे व्रत आचरताना काही नियम आणि काही गोष्टींचे भान ठेवणे हे अत्यंत गरजेचे असते, कारण नवरात्र व्रताचे नियम माहिती असणं अत्यंत गरजेचे आहे. तसेच हे नियम काटेकोरपणे पाळावे तसाही सल्ला देण्यात येतो. नवरात्रीमध्ये तुम्ही जर नवरात्रीचे व्रत करणार असाल तर या व्रतांसाठी काही नियम आहेत, ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर्वांना, प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओ बघत असेल तर Priyani Vlogs या माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये 9 दिवस वेगवेगळ्या 9 देवींच्या रूपांची पूजा अर्चना करण्यात येते. पहिल्या दिवशी शैलपुत्री, दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीचा, तिसरा दिवस चंद्रघंटा देवीचा, तर चौथा दिवस कुष्मांडा देवीचा, पाचवा दिवस स्कंदमाता देवीचा, तर सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते. सातव्या दिवशी कालरात्रीसाठी हा दिवस असतो. आठव्या दिवशी महागौरीची आणि नववा दिवस हा सिद्धिदात्री देवीच्या पूजनाचा दिवस मानला जातो. पहिल्या दिवशी घटस्थापना करून विधीनुसार पूजा करण्यात येते. नवरात्रीतील संपूर्ण 9 दिवस व्रत आचरणे अतिशय शुभ मानले जाते. मात्र काही कारणास्तव 9 दिवस व्रत करणे शक्य नसल्यास नवरात्रीतील ठराविक दिवशी व्रताचरण करावे. पैकी घटस्थापना म्हणजे पहिला दिवस नवरात्रीतील अष्टमीला मुख्यत्वे करून व्रताचरण करावे असे म्हटले जाते. या व्रताच्या दिवसांमध्ये ज्यांना शक्य असेल त्यांनी एकभुक्त राहून व्रत करायचं आहे. केवळ फलाहारावर भर द्यावा. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणे शक्य नसेल त्यांनी दिवसभरात 2 वेळा फलाहार केला तरीही चालेल. व्रत चालू असताना या कालावधीमध्ये पाणी पिण्यावरती अधिक भर द्यायचा आहे, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. नवरात्रीचे व्रत करत असताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. नवरात्रात हा नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे.
संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावरती उठून नित्यकामे आवरायची आहे. त्यानंतर सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. त्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करायचे आहे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र आणि श्लोक यांचे पठण आपल्याला करायचे आहे. नवरात्राचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना आणि उपासना हे या गोष्टी करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ हा काळ मानला जातो. नवरात्र नक्की कसे साजरे करण्यात येऊ लागले याच्या दोन पौराणिक कथा आहेत, अगदी पूर्व परंपरागत सांगण्यात येतात. त्यातील पहिल्या पौराणिक कथेनुसार महिषासूर नावाचा एक दैत्य ब्रह्मदेवाचा भक्त होता. त्याने ब्रह्मदेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून वरदान मागून घेतले. पृथ्वीवर राहणारा कोणताही मानव अथवा देव अथवा दानव यापैकी कुणीही आपल्याला मारू शकणार नाही असे वरदान त्यांना ब्रह्मदेवाने दिले. मग हे वरदान मिळाल्यानंतर महिषासूर माजला आणि त्याने पृथ्वीवर पाताळावरती हाहाकार मचवला. त्याची दहशत सगळीकडे पसरू लागली. त्याचा वध करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीला साकडे घातले. 9 दिवस दुर्गा देवीने महिषासुराशी लढून त्याचा 10व्या दिवशी वध केला, म्हणूनच तिला महिषासुरमर्दिनी म्हणतात. त्यानंतरच वाईट कृत्यावर चांगल्याचा विजय म्हणून विजयादशमी साजरी करण्यात येते. 9 दिवस देवीने दिलेला लढा आणि वाईट गोष्टींशी लढा देण्यासाठी नवरात्रोत्सव साजरा करण्याची परंपरा सुरू झाली असे पुराणात सांगितले आहे. तर दुसऱ्या पौराणिक कथेनुसार श्रीराम यांनी लंकेवर आक्रमण करण्यापूर्वी आपल्याला रावणावरती विजय मिळवता यावा यासाठी भगवती देवीची आराधना केली. 9 दिवस देवीची पूजा, आराधना आणि नामस्मरण करून देवीला प्रसन्न करून घेतले. त्यानंतर देवीने लंका विजयाचा आशीर्वाद दिला असे सांगण्यात येते. 10व्या दिवशी रामाने रावणाचा वध करून लंकेवर विजय प्राप्त केला. आपल्या कुळाचाराप्रमाणे घरात घटस्थापना करण्यात येते. पहिल्या 3 दिवसात दुर्गेची पूजा करण्यात येते. ऊर्जा आणि शक्तीची देवता म्हणून दुर्गेची पूजा या दिवसांमध्ये करण्यात येते. फळ, फूल, आरती आणि भजन स्वरूपात ही पूजा करण्यात येते. 9 दिवस देवीच्या विविध रूपांची पूजा करण्यात येते. तर देवीला वेगवेगळ्या 9 रंगाचे वस्त्र 9 दिवस परिधान करण्यात येतात. तर या 9 दिवसांमध्ये कुमारिका पूजन, पार्वती पूजन, सरस्वती पूजन आणि कालीपूजनही करण्यात येते. पहिल्याच दिवशी एका टोपलीत माती घेऊन त्यात 9 प्रकारचे धान्य पुरण्यात येते. 10 दिवस घटाच्या बाजूला ठेवण्यात येते. टोपलीच्या मधोमध मातीचा घट ठेवण्यात येतो आणि त्याचीही पूजा करण्यात येते. प्रत्येक दिवशी या घटावर एक एक माळ चढवण्यात येते. पूजेमध्ये 5 प्रकारची फळे असतात आणि ही माळ रोज 9 दिवस वेगवेगळी चढवली जाते. दर सकाळी संध्याकाळी धूप, दीप, आरती आणि देवीला नैवेद्य दाखवून देवीची पूजा करण्यात येते. या दिवसांमध्ये घटाजवळ दिवा टेवत ठेवला जातो. कुमारिकांमध्ये दुर्गेचे रूप असते असे मानण्यात येते. 9 कुमारिकाचे त्यांचे पाय धुवून त्यांच्या आवडीचे जेवण करून पूजन करण्यात येते, तर त्यांना भेटवस्तू देखील देण्यात येतात. अनेक ठिकाणी अष्टमीच्या दिवशी होम हवन करण्यात येते. कोणतीही नजर लागली असेल अथवा वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष असेल तर हा त्रास दूर करण्यासाठी होम हवन करून सर्व गोष्टी पवित्र करण्यासाठी ही पूजा करण्यात येते. देवीचं जागरणही केलं जाते. दरम्यान काही ठिकाणी आरती झाल्यानंतर घागर फुंकणे हा विशेष कार्यक्रम देखील असतो. अष्टमीला हा कार्यक्रम योजला जातो. नवरात्रीमध्ये काय करावे हे आपण पाहून घेऊया. तर हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि आपल्या देवघराची स्वच्छता देखील आपल्याला ठेवायची आहे. पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथीला कलश प्रतिस्थापना मुहूर्ताच्या वेळेस आणि विधीनुसार करावी. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा आणि अखंड दीप जर तुम्ही ठेवला असेल तर त्याचीही काळजी घ्यायची आहे. आरती आपल्याला दोन्ही वेळेस करायची आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण आपल्याला करायचं आहे. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र आपल्याला या दिवसांमध्ये त्यांचा जप करायचा आहे. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधीही पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नवरात्रीच्या दरम्यान सर्व पवित्र वातावरण असते, म्हणून पूजा झाल्यानंतर आईची आपल्याला देवीची आरती करायची आहे. पूजेमध्ये कोणतीही उणीव किंवा चुका झाल्या तरी ती आरतीद्वारे पूर्ण होते. नवरात्रीमध्ये आपल्याला काय करायचं नाही? जर कलशाच्या आधी आपण अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझू नये, ती सतत प्रकाशवान राहिली पाहिजे याची आपण खबरदारी घ्यायची आहे. आपण उपवास पकडला असेल तरी तो पूर्णपणे उपाशी राहू नये. थोडासा फलाहार तुम्ही करू शकता. मांसाहार या दिवसांमध्ये करू नका किंवा मादक पेय घेऊ नये. नवरात्री दरम्यान दाढी करू नये किंवा केस कापू नये, नखे कापू नये, कोणाबद्दल कठोर वागू नका, राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवायचं आहे. असं म्हणतात की नवरात्रात तामसिक अन्न खाऊ नये. तामसिक अन्नामध्ये लसूण, कांदा, मांस आणि वाईनचा समावेश असतो. त्यांना घरीही आणता कामा नये. यावेळी व्यक्तीने धान्य आणि मीठ खाऊ नये. दरम्यान बरेच लोक उपवासात रॉक सॉल्टसुद्धा घेऊ शकतात. नवरात्रीच्या दिवसांमध्ये चामड्यापासून बनवलेल्या कोणत्याही वस्तू वापरू नये असं सांगितलं जातं. नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी त्यांच्या शारीरिक आणि मानसिक क्षमतेची जाणीव ठेवूनच या प्रकारचा उपवास करायचा याचा निर्णय घ्यायचा आहे आणि उपवासाच्या व्रताचे पालन प्रामाणिकपणे करायचे आहे. काही फक्त फळांच्या रसांवरती उपवास ठेवतात, काही फक्त फळांवरती आणि काही दुधांपासून बनविलेल्या पदार्थाचे सेवन करतात. तर आपल्या क्षमतेचा विचार करून यापैकी योग्य पर्याय निवडायचा आहे. आजारी असल्यास उपवास करणे टाळावे. ज्या मुलींची किंवा महिलांची मासिक पाळी सुरू आहे तिने उपवास करणे टाळावे. गरोदर महिलेने वैद्यकीय सल्ला घेऊन उपवासाबाबत निर्णय घ्यायचा आहे. तर नवरात्रीत उपवास करणाऱ्यांनी प्रामाणिकपणे ह्या व्रताचे पालन करायचे आहे. व्रत मध्येच तोडू नये. विशेष परिस्थितीमुळे व्रत भंग करण्यास आवश्यक असल्यास देवीची माफी मागून व्रत आपण थांबवायचं आहे. सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवशी उपवास करणाऱ्यांनी विधिवत व्रताची सांगता करायची आहे. 9 कुमारिकांना जेवण देऊन तसेच दक्षिणा किंवा भेटवस्तू देऊन व्रत आपले पूर्ण करायचे आहे. मुलींना दुर्गा मातेचे स्वरूप मानले जाते. नवरात्रीत कन्यापूजनही केले जाते. यामुळे कोणत्याही स्त्रीला अपमानास्पद वागणूक देऊ नये. केवळ नवरात्रीच नव्हे तर इतर दिवशीही महिलांचा आदर केला पाहिजे. नवरात्रीत सर्वत्र जगदंबेचा वावर असतो. ती कधीही कोणत्याही रूपात तुमच्यासमोर येऊ शकते. त्यामुळे या दिवसांमध्ये मांसाहार आणि मद्यपान यापासून देखील लांब राहावे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीतील व्रताचरण हे निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि मनोभावे करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे. देव हा भक्तीचा भुकेला असतो असे म्हटले जाते. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला व्रत करायचं आहे. व्रताचरण कालावधीत भक्तिभाव हा अत्यंत महत्त्वाचा असतो. मनापासून केलेली प्रार्थना, उपासना, नामस्मरण, जप सकारात्मक तसेच शुभफल प्राप्ती करण्यास सहाय्यभूत ठरते. देवीला या 9 दिवसांमध्ये सुती अथवा रेशमी साडी अर्पण करायची आहे. या धाग्यांमध्ये देवींकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा अधिक असते, म्हणून ही प्रथा आहे. त्यामुळे या दिवसात साडी नेसण्याला प्राधान्य देण्यात येते. दोन्ही हाताच्या ओंजळीमध्ये ही साडी, त्यावर खण आणि नारळ ठेवून हाताची ओंजळ छातीच्या दिशेने असेल अशी ओटी भरावी. नारळाची शेंडी ही देवीच्या दिशेने राहिली पाहिजे. तर हे होतं नवरात्रीबाबतचे काही नियम. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.